Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे धुळ्यात ढोल बजाव आंदोलन. धुळे शहराचा भौगोलिक विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे. धुळे शहराची लोकसंख्या देखील वाढलेली आहे. महानगरपालिकेच्या वतीने रस्ता, पाणी, झाडकर, स्वच्छता कर यासारखे वेगवेगळे कर नियमित आणि सक्तीने वसूल केले जातात. मात्र या तुलनेत शहरवासियांना पाहिजे तशा सुविधा मिळत नाहीत. पिण्यासाठी स्वच्छ आणि नियमित पाणी मिळावे एवढीच या शहरातील नागरिकांची रास्त अपेक्षा आहे. परंतु आजपर्यंत कोणत्याही सत्ताधाऱ्यांना यात यश आलेले नाही. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरातील साक्री रोड परिसरासह काही भागात अत्यंत दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. यामुळे साथीचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झालेला असून नागरिक विविध आजाराचा यामुळे सामना करीत आहेत. धुळे शहरातील नागरिकांवर लादण्यात आलेली अव्वाच्या सव्वा घरपट्टी. खरे तर घरपट्टीची आकारणी कशी करावी याचे काही निकष आहेत. शहराच्या मार्केट आणि मध्यवर्ती भागासह वेगवेगळे झोन पाहून त्यांना मिळणाऱ्या सुविधांच्या अनुषंगाने घरपट्टी अर्थात मालमत्ता कर आकारला जातो. परंतु महानगरपालिकेने धुळेकरांवर सरसकट कराची आकारणी केलेली आहे. या सर्व विषयांचा गांभीर्याने विचार करत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महानगरपालिकेच्या निषेधार्थ ढोल बजाव आंदोलन करण्यात आले.
हे कुंभकर्ण झोपेत आहेत. प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शहरामध्ये फिरायला तयार नाही. अतिशय 600 पट घरभाडीवाढी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. ज्या गोरगरिबाला 600 रुपये होते त्याला 6,000 रुपये येत आहेत, ज्याला 6,000 यायचे त्याला 60,000 येत आहेत, ज्याला 60,000 रुपये यायचे त्याला 6 लाख रुपये घरपट्टी येते. या शहरामध्ये सुविधा नावाचा प्रकार नाही. रोज गढूळ पाणी या नगरपालिकेकडनं येत आहे. गाडीचं साम्राज्य शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळे अतिशय आरोग्याचा प्रश्न गंभीर उपस्थित झालेला आहे. खड्ड्यांमुळे अनेक लोक आज कमरेने तुटत आहेत, मानेने तुटत आहेत. अशा भयंकर परिस्थितीमध्ये आयुक्तांना शहराची काही पडलेली नाही आहे. आता मला माहिती मिळाली फेसबुकवरून, आयुक्त आता भूतानला फिरून आले. जर आयुक्तांनी भूतानचा दौरा केला असेल तर भूतान किती स्वच्छ आहे हे आयुक्तांनी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. त्या अनुषंगाने जर आयुक्तांनी आज अंमलबजावणी केली तर शहराचं नक्की भलं होईल. शासनाकडून भरघोस निधी पालिकेला पाठवला गेलेला आहे. मग प्रशासन हे विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून शासनाला बदनाम करण्याचं काम करत आहे. अशा प्रशासनाला आम्ही जागा करण्यासाठी आलेलो आहे. प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे, म्हणून त्यामुळे आम्ही या ठिकाणी कुंभकर्णाला आणलेला आहे की कुंभकर्ण तू जागा हो. कुंभकर्ण जो झोप आहे उठवण्यासाठी 6 महिने लागतात. आता आम्ही हे पहिलं आंदोलन केलं. असे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न धुळे शहरातल्या नागरिकांचे आहेत. आम्ही रोज 15 दिवसात आयुक्तांना उठवण्याचा प्रयत्न करू. आयुक्तांनी जर घरपट्टी कमी नाही केली, आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्याकडे 2 दिवसाच्या आत मिटिंग लावू. आयुक्तांची आम्ही जे केलेला भ्रष्टाचाराच्या फाईल त्यांच्या हातात देऊ आणि धुळे शहरातील जनतेला वाढीव घरपट्टीतनं करमुक्त केल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहणार नाही असं सर्व नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आश्वासन देतो.